आणि एक धक्कादायक बातमी कल्याणमधून, चोरट्यानं भाजी विक्रेत्यावरती जीवघेणा हल्ला केलाय. Kalyan रेल्वे स्कायवॉकवरती ही घटना घडली. भाजी विक्रेत्याच्या खिशामधून सहा हजार आणि मोबाईल लंपास केलेला आहे. हल्ल्यामध्ये भाजी विक्रेता गंभीर जखमी झालाय. Kalyan पूर्व पश्चिम जोडणाऱ्या स्कायवॉकवरती दोन चोरट्यांनी दगडाचा हल्ला केलेला आहे आणि भाजी विक्रेत्याला गंभीर जखमी करून त्याच्या खिशामधून सहा हजार रुपये आणि मोबाईल लंपास केलेले आहेत. हल्ल्यामध्ये सुरेश समर बहादूर सिंग नावाचा भाजी विक्रेता हा गंभीर जखमी झालेला असून खाजगी रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. या प्रकरणी Kalyan कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किशोर पगारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किशोर, कधीचा हा सर्व प्रकार आहे आणि पोलिसांनी या हल्ला करणाऱ्या व्यक्तींना, आरोपींना पकडलंय का?
तेजस, ज्या पद्धतीने हा हल्ला झालेला आहे सुरेश सिंग यांच्यावर आणि तो हल्ला जो आहे तो काल रात्री घडलेला आहे. जे अज्ञात चोरटे आहेत या चोरट्यांनी त्याला दगडाने मारहाण केलेली आहे. त्यानंतर त्याच्याकडील ते सहा हजार जी रोकड आहे ती लंपास केलेली आहे. त्याचा मोबाईल सुद्धा घेऊन ते पळालेले आहेत. कोळसेवाडी पोलीस स्टेशन जे आहे ते अधिक तपास करीत आहेत. खरं पाहता हा जो स्कायवॉक असतो हा जो Kalyan पूर्वेला कोळसेवाडी आणि Kalyan स्थानक याला जोडणारा स्कायवॉक आहे. त्या स्कायवॉकवर बरेच फेरीवालेही बसत असतात. या दरम्यान असे एक मोठा स्कायवॉक असल्यामुळे इथे रात्रीच्या वेळेस काही अज्ञात इसम फिरत असतात आणि ज्या पद्धतीने पोलिसांच्या अंतर्गत ज्या फेऱ्या असतात त्या कुठेतरी जास्त वाढवल्या आलेल्या आहेत, तरी सुद्धा असा हा प्रकार आता घडलेला आहे. कारण की मागेच आता नशेखोरांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली डीसीबी झोनच्या अंतर्गत, मात्र असे प्रकार जे घडलेत त्यामुळे पुन्हा एकदा कुठेतरी प्रवाशांमध्ये भयभीतीचं वातावरण आहे. तेजस.
अगदी धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.